भवानी शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांचा योगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज कुणाचा? सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
रामदास भाई अंगारे. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
शिवसेना जिंदाबाद. शिवसेना सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी. रामदास भाई तुम आगे बढ़ो,
आवाज कुणाचा? रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना शिवसेना. शिरवणे शिरवणे गावातील उबाठा पक्षातील त्या पक्षाला कंटाळून आणि योगेशदादांच्या कार्यावर प्रभावित होऊन आज सर्व कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये या ठिकाणी रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली जाहीर प्रवेश केलेला आहे. मी त्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
म्हणजे पत्रकार परिषदेचं नियोजन करणं करण्यात आलेलं आहे. काय नेमका आजचा विषय?
आज इथे खेड आणि दापोलीमधून मोठ्या प्रमाणामध्ये उबाठाचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये योगेशदादा कदम आमदार यांच्या नेतृत्वाखाली दाखल झालेला आहे. शेकडो हजारो लोकांनी आज इथे प्रवेश केलेला आहे. म्हणूनच आज पत्रकार परिषद इथे घेतली होती. कोकणात शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्लाच राहणार, त्याच्यावरती शिक्कामोर्तब करण्याचं काम पुन्हा एकदा आमदार योगेशदादा कदम यांनी केलेलं आहे, हे सांगायला मला आनंद.